नमस्कार मित्रांनो, मी शुभम कदम शुभ प्रवासीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज आपण सगळे जात आहे पंढरपूरला. आपल्यासोबत पूर्ण फॅमिली आहे, सगळ्यांना भेटून देतो तुम्हाला. इकडे आहेत पहिल्या वहिनी आहेत, माई आहे, मम्मी आहे आणि त्यातमध्ये साई आहे, निधू ताई आहे, इकडे भाऊजी आहेत, मामा आहेत
हे कोण नारळ काढून देतो का रे आतमधून?
गाडी आता बघ,
आणि ही आपली गाडी आहे.
हे दरवाजा बंद कर, गाडी येते.
तर आम्ही आता इथून धामणीमधून निघणार आहे पंढरपूरला डायरेक्ट.
अण्णांचा घे, त्यांना खर्चा घरात
दादा येणार आहे आणि तिकडे आतमध्ये झालो आपण.
त्यांचा घे.
तर इकडे आमचा दादा आणि ताई अजून बाकी आहे. लवकरच आम्ही आता पूजा करून निघणार आहे. तर इथून आता आपलं तीनशे किलोमीटर आहे, तर प्रवास करायचा आहे आज मस्तपैकी.
त्यांना फोडायला सांगा हो, त्यांना फोडायला.
आलो तर मग गेला. गाडीच्या तिथं पडायचं, गाडीच्या इथं खाली ठेवायचा पाय, पायाखाली.
मोरया. चला, नारळ फोडून झालेला आहे. आणि हे बघा सगळी आपली गँग आहे आपल्यासोबत. दीदी आहे, वहिनी आहे, भाऊजी आहेत, माई आहे.
गाडी ना काढा, धर फोड.
हां, तर मी फोडतो.
भाई इकडे टाकाय
ताई काय करूया,
टाकू ना खाली टाक. बर,
थांबा थांबा, एक सेल्फी घेऊ द्या, मोबाईल द्या.
ह्यांचं शेल्फीतच आता वेळ जाणार आहे.
थांबा आई, आपण दर टायमाला नाही काढत.
दे इकडे. हे माईला नको, आपण फोळी करूया.
नाही ग, नको सारखं. गणपती बाप्पा
मोरया.
पंढरीनाथ महाराज.
चला तर आपली गाडी.
ब्लूटूथ ऑन करायचं ह्याला करा.
हा हा हा
तुमचं ब्लूटूथ ऑन मोबाईल ऑन करायचं आहे.
अरे ते किलोमीटर
तिकडे गावाकडे घराकडे निघा चालू करा दादा.
चालू केलंय.
हो
किती किती होती तिकडचे?
दादा.
जय जय. तर मित्रांनो, आपली गाडी स्टार्ट झालेली आहे. सगळेजण आपल्या आपल्या सीटवरती बसून घेतलेले आहे. माई तर पहिलीच वाकले खाली. तर गणपती बाप्पाचा पण फोटो इथे लावलेला आहे.
भाई ये जरा इकडे, हे सांडलं बघ.
तर इथून आपण डायरेक्ट आता खेडला जाणार आहे. खेडवरून आपले मास्टर माइंड सिद्धेश जाधव, सिद्ध शब्द यांचा इंस्टाग्राम अकाउंट आहे, नक्की फॉलो करा त्याला. त्याला पिकअप करून आपण प्रवासाला सुरुवात करणार आहे.
बांधा पोरा.
तर आपण आता खेड रेल्वे स्टेशनच्या इथं आलेलो आहे आणि आपले तर आपल्या या ट्रिपचे ओनर इथे उभे आले आहेत. त्यांनी खूप आज मेहनतीने प्रवास केलेला आहे. ते पण वंदे भारतून लोक फक्त बघतात, तर त्यांनी प्रवास करून दाखवलेला आहे. कमी टायमामध्ये त्यांनी इंस्टाग्रामवरती सोळा हजार फॉलोअर्स कमवलेले आहेत. लोकांना त्यांनी कमवलेत. ते आता आपल्या थोड्याच वेळात आपल्या गाडीत आगमन करत आहेत. मला वाटतं आलेत पाठवून, दिसत नाहीत फक्त ते. तर हे बघा त्यांचं आगमन होत आहे इकडून. प्रसिद्ध इन्स्टा त्यांनी कमी ह्याच्यामध्ये फॉलोअर्स. ट्रिपला आमच्या ट्रिपला या दादाने पूर्ण पाणी पोच केलेलं आहे पंढरपूरपर्यंत, एकदम गार पाणी. तर दादाचे धन्यवाद सर. आणि आपले इंस्टाग्रामर सिद्ध शब्द यांनी कमी टायमामध्ये सोळा हजार माणसांना कमवलेलं आहे. ते आता आपल्या गाडीत आगमन झाले, तर त्यांनी सगळ्यांनी स्वागत करावे.
झालेलं आहे बरं आता सीट सोडा, माझी माझी सीट मला मिळू द्या आणि बॅग ठेवून द्या.
लोक फक्त लोक फक्त वंदे भारत बघतात, पण यांनी आज प्रवास करून आले सोळाशे रुपये मध्ये.
प्रवास करून आलेला आहे. सोळाशे रुपये.
तर त्यांचा एक्सपिरियन्स आपण दादाला विचारूया वंदे भारतचा कसा प्रवास झालेला आहे. दादा, तुम्ही वंदे भारतून प्रवास केलाय, आम्ही तर फक्त बघतो, तुम्ही असा प्रवास केलाय तर तुम्हाला
वंदे वंदे भारतच्या नाश्त्यामध्ये बटाट्याची भाजी होती, त्यामुळे बटाटाच नव्हता
हा <laughs>
आणि फरसाण होता, तुम्हाला आवडला नाही.
आवडला नाही.
हा, बाकी त्या प्रवास लवकर झाला, सहाला बसलो, नऊला पोहोचलो.
मस्त. तर असा वंदे भारतचा वंदे भारतचा प्रवास झालेला आहे. माईला खूप राग येत होता, दादा एकटा आला म्हणून, तिला पण यायचं होता, पण दादा नेक्स्ट टाइम पासून आपण बघूया.
साई इकडे, साई इकडे, साई.
स्टॉप फुल आहे सध्याला.
तर मित्रांनो गाडी बघा वरती घाटामध्ये आलेली आहे. कधीही घाटामध्ये आलात तर गाडी स्लो चालवा, कारण दुसरी गाडी पासिंगसाठी जागा कमी असते आणि खाली पण खूप मोठी दरी आहे. तर आता हा आपल्याला घाट क्लिअर करायचा आहे, नंतर मग हायवे लागेल, हायवेने डायरेक्ट जायचं आपल्याला. तर हा खूप वळणाचा घाट आहे, I think Kashedi घाट आहे ह्याला म्हणतात.
थोडं थोडं दिसतंय. गेली भाऊ.
अरे का आमचा तेव्हा आमच्या अंगावर उचलल्या तेव्हा कशाला आमचा विचार नाही केला.
तर आपण आता इथे पंढरपूरमध्ये उतरलेलो आहेत आणि ते लॉज आहे, त्या लॉजवरती थांबणार आहे. नंतर मग पंढरपूरच्या दर्शनाला सकाळी जाणार आहे.
मनातला आम्हाला मी
तर दिदी पण आहेत, तर आराम करणार आहे आम्ही. रूम भेटले आहेत. हां,
वन
हे बघा सगळेजण आलेत, सगळ्यांकडे बॅगी आहेत.
किती मला आहे शुभम?
हे पहिल्याच मायावरती आहे. हे बघा, तर इकडे आपले रूम आहेत.
सगळं आलं,
हो
सगळं सामान आलं.
हो, तर हे रूम आहेत, इकडे टॉयलेट आणि बाथरूम आहे. हे पाच हे जे बेडचे रूम आहे.
चप्पल स्टँड पाहिजे.
इकडे चप्पल स्टँड आहे. हां,
चांगलं
हम्म.
इथे
आणि इथे कबट आहे, कपडे तुम्ही लटकवू शकता, अडकवू शकता.
कपाट आहे.
इथे पण आहे, ते डस्टबिन आहे, इथे हँडवॉश आहे, टॉयलेट आहे, आणि इकडे बाथरूम आहे. मस्त साफ आहे, एवढा पण खराब नाही.
नाही नाही, पाणी आहे बघितलं.
हा एक इथे एक आहे, आणि मस्त असं इथे हे आहे रूम.
आणि इकडे लेडीज लेडीजसाठी रूम आहे.
ए फ्रेश हो सर्वांनी, टॉयलेट बिटलेट पाणी
हे बघा, इकडे लेडीजसाठी आठ बेडची आहे, मस्त गार आहे. आणि समोर
चहा खाली उतरल्यावर घेऊया चहा.
प्रत्येकाने आपले बेड पकडले.
साबण आहे.
हो, तर मस्त काय मी फ्रेश होणार आहे, नंतर मग बघू तर बाहेर फिरायला, फोटोज बिटोज काढणार. पुढे गार्डन पण मस्त आहे, I think इथून दिसेल मला वाटतं. हे बघा, इथून गार्डन आहे, फोटो काढणार आहे. तर आता मी जरा फ्रेश होतो. हा इकडे ये.
साडेचार किलोमीटर दादा.
तर आता आपण चंद्रभागाच्या चंद्रभागा नदी इथे बघायला जाणार आहे. चंद्रभागा नदी सगळे फ्रेश होऊन आलेले आहेत खाली. हे बघा, सगळे विचार करतात कशाने जायचं गाडीन का. आणि इकडे बघा नाईटचा सीन किती मस्त आहे, सूर्य मावळला आहे. आणि हा हॉटेल आहे भक्त निवास. हा पंढरपूरचा बाजार आहे, किती मस्त असं. तर आपण आता आलो आहे चंद्रभागेच्या इथं आलेलो आहे. इथं खाली आहे, इथून जाताना सावकाश पाय सरकत आहे. तर तो मंदिर आहे काय?
तिथे मंदिर इकडे.
तर पाय भिजून झालेले आहेत आणि थोडा डोक्यावरती शिंपडलेला आहे. आणि आता त्या
त्या शिवम पुन्हा काळा काळा दिसतोय.
इथे मंदिर आहे, मंदिराचा पाया पडूया आणि मग नंतर जाऊया आराम करायला. लोक बघा इकडे कसे राहतात. आणि इथून एंट्री आहे,
देवाला हार परसाद पुंडलिकाला हो.
इथून एंट्री करायची आहे. एंट्री इथं मंदिर आहे. पाणी बघा इथपर्यंत आहे हो. हम्म
आता एवढ्या पावसाळ्यात.
हा अरे.
तर इकडं आपला नदीकाठ फिरून झालेला आहे. तर मंदिराचं पण दर्शन झालेलं आहे. तर मी मंदिरामध्ये जाणार आहे. मंदिरामध्ये जात आहे आता. इथून बघा दिसतोय मंदिराचा बोर्ड, विठ्ठल रखुमाई. त्या मंदिरात जाणार, दर्शन घेणार आहे आणि तिथून मग दुसऱ्या प्रवासाला जाणार आहे. तिथे हे लावत आहे बघा, देवाचा टिक्का लावलाय.
आईला मला
ठीक आहे.
नाही का दर्शन लाईन, दर्शनला नाही का दर्शन लाईन डायरेक्ट दर्शनला जाता.
दादा मनी
भाऊजींना मिळालेल्या स्पेसचा तरी बरोबर वापर केलेला आहे.
विठ्ठल काढले नाही.
ते सगळ्यात सगळ्यात मिळून घ्या.
बघा मस्त टिक्का झालाय.
ओ बाबा, यांना लावा आमच्या ताईला.
कोण राहिले?
एकशे कसले पन्नास रुपये द्या त्यांना. मग आम्ही प्रेमाने
अहो प्रेमाने देतो तुम्ही तुम्हाला अशा गोष्टी तुम्ही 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 सेवा केली पाहिजे भक्तांच्या.
बाबा घे.
आम्ही तुम्हाला नको म्हटलं नाही गेलो.
दे दे कशाला दिले
तर सगळ्यांना टिक्का वेगवेगळ्या प्रकारचे लावलेले आहेत.
बुढी पंधरा पन्नास रुपये
आणि ते मंदिर आहे.
अरे शुभम, तुला विठुरायाच केले.
हा,
हा बरे.
शुभमला विठुरायाच केले.
हा गेट आहे.
मला सांगा त्या वारी वारी वारी
दुकानं पण आहेत ना. आता आषाढी एकादशी नाही तर गर्दी कमी आहे. इकडे दुकान आहेत.
त्या फ्री स्टँड ठेवा का बॉक्स मध्ये आल्यानंतर जेव्हा करा बाजार. हा नाही दर्शनाच आला ना ह्याच्या बाजूला.
पण मला वाटतं तर मोबाईल अलाउड नाही आतमध्ये. बघू, जर बंद लॉकर बंद असेल तर मोबाईल अलाउड असेल. कुठून जायचं?
कुठे?
पायरीचं दर्शन घेत आहे. नामदेव पायरीचं दर्शन घेत आहे.
तर आपलं दर्शन झालेलं आहे आतमधलं. तर मोबाईल अलाउड करत नाही काय माहीत नाही, काय मोबाईल बिबाईल अलाउड काय करत नाही. तर आपलं दर्शन झालेलं आहे. आणि इथे बघा गाई बसले आहेत. तिकडं दुकानं बघा सगळी लावलेली आहेत. तर आतमधून काम असल्यामुळे, आतमध्ये काम असल्यामुळे मूर्तीचं दर्शन घ्यायला भेटलं नाही. तर लांबूनच आम्ही पाय दर्शन घेतलं, मुख दर्शन घेतलं, मुख दर्शन घेतलेलं आतमधलं बस. आणि आता मी निघालोय.
हे चाळीसचा गोपळा काला दिला, लहान घ्या तुम्हाला नको,
हे बघा इथे दुकान आहे, इथं आम्ही सामान घेत आहे आता.
लहान मोठं असतं तुम्हाला पाहिजे छोटं घ्या. आज मिक्स करा काही नको.
तुम्ही रेट जास्त
नाही नाही, चाळीसचा आहे, वीसचा आहे, तुम्हाला साठवाला पुढे दाखवतो अजून.
तर आता आपलं दर्शन झालेलं आहे. आता आपण तुळशी वृंदावनला जाणार आहे. गाडीमध्ये जाऊन डायरेक्ट आम्ही तुळशी वृंदावनला जाणार आहे. तर आपण आता गाडीमध्ये बसलेलो आहे. आता आपण जात आहे तुळशी वृंदावनला जात आहे. सगळे आले आहेत गाडीमध्ये. आता आपण थोड्याच वेळात निघणार आहे. तर आपण आता तुळशी वृंदावनच्या इथं आलेलो आहे. त्याचा गेट एंट्रन्स आहे बघा,
परीक्षेचं
जेवण कमी करून कडपातळ नको हो.
हा गेट आहे आणि इथे तिकीट आहे. तिकीट काढून आपल्या आतमध्ये एंट्री करायला भेटेल.
आणि अबोला आमचा बाबा साई
किती रुपये तिकीट आहे ते?
आणि तिकीटचा दर आहे लहान मुलं चार ते चौदा दहा रुपये आणि वय पंधरापासून पुढे पंधरा रुपये.
साई जाऊन
तर आतमध्ये आपण एंट्री केलेली आहे.
ते दोन लहान आहेत आणि दहा मोठी.
या आतमध्ये बघा किती मस्त असं हे केलं आहे.
काय होतं? हे घे.
आपण मधूनच आलो, तिथून फिरायला पाहिजे होतं.
दिसते दिसते या बाजूने
किती मस्त आहे.
इथे लिहिले बघ दिसते.
आणि इथे पंढरपुराची इथे पुढे मूर्ती आहे, ती पण दाखवणार आहे.
काय करायचं मग?
ऍक्च्युली असं जायचं होतं.
चल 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 मोकळा करू मग
आणि बघा इकडे सगळे संत जनाबाई, संत तुकाराम सगळ्यांचे ह्याच्यावर पे पेंटिंग काढले.
आणि क्रॉस करायचं. ए साई असणार साई असणार नको.
त्याचा एक नजरा काय घेतला आणि वास काय त्याचा सुटलेला.
इथे गुड्डीचा आणि उर्मीचं काम म्हणतात फोटो काढायचे.
फोटो बसून बसून बघ दादा, हा ओरिजिनल गवत आहे, ओरिजिनल गवत आहे.
व्हिडिओ काढायचं हम्म? हा ओरिजिनल गावात आहे
दीदी गजरा कुठे?
दोघं मी तर गजा थोडा आहे.
हे बघ मध्ये हे पण आहे दादा, हे न काय तलाव आहे ना.
हा हा पद्मावती तलाव आहे, पद्मावती तलाव.
ह्याला स्कॅन करून माहिती घेऊ शकतो.
संत रामाचे.
रामाची.
हे बघ ती इथे वरती.
गेलो फोटो
माझी व्हिडिओ घ्यायची.
गेलो
असं पाहिजे आहे ना.
तो काय करतो माणसं इकडे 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 माणसं इकडे
पण ना हे येतोय, ऊन येतोय,
ही इथं विठ्ठलाची मन मूर्ती आहे आणि खालून इथे
ऊन येतोय.
सावली सावली.
वारकरी मंडळी बघा किती उंच आणि मस्त मूर्ती आहे. यासाठीला तलाव आहे.
नाही आपल्या आपल्या इकडे पाणी नाही, इकडे पाणी गाळ बिल माती बिती सगळं. हा ऑप्शन नाही का?
अकरा वाजता करू कोण? तर इथे संत एकनाथांची मूर्ती आहे आणि इथे त्यांची माहिती दिलेली आहे. तिथे पुढे आहेत संत तुकाराम.
त्यांची पण इथे माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, आपलं हे तुळशी वृंदावन झालेलं आहे बघून. खूप मस्त प्रकारे सजावट आणि सगळं काम केलेलं आहे. मस्त वाटलं, एकदम शांत आहे इकडे. आणि पुढे इथे तलावसुद्धा आहे. तर तुळशी वृंदावनपर्यंत आपलं होतं, पंढरपूर झालेलं आहे. तर चला मित्रांनो, जायची वेळ झाली. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, नवीन काहीतरी घेऊन येऊया आपण तुमच्यासाठी. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. बाय.